तुम्ही खासदार जो निवडून दिलाय ना, त्या बाळ्या मामांची ओळख करून देताना आमची कॉलर दिल्लीत ताठ होती. म्हणजे खरोखर आम्ही दिल्लीत ओळख करून देताना आमच्या सहकाऱ्यांची ओळख करून देतो, हे बाळ्या मामा म्हात्रे केंद्रीय मंत्र्याला पाडून खासदार झालेला माणूस आहे, आम्ही अभिमानानं सांगतो. आणि खरोखर एक साम्राज्य स्वतःच उभं असल्यानंतर म्हणजे मला कायम कुतूहल होतं. कुतूहल या गोष्टीचं होतं की बाळ्यामामांचं स्वतःच एक एम्पायर आहे, स्वतःच एक साम्राज्य आहे आणि हे साम्राज्य असलेला माणूस सुद्धा इतक्या नम्रपणे, इतक्या माणसांमध्ये राहणारा माणूस आहे आणि असा माझा सहकारी आहे, याबद्दल मला स्वतःला अभिमान आहे बाळ्या मामांचा. आणि म्हणून आबा मला याचं कुतूहल होतं की असा माणूस एका कार्यक्रमासाठी तुम्ही आलंच पाहिजे. म्हणजे मला वाटतं खासदार साहेब, तुम्ही जवळपास 6-7 महिन्यांपासून या कार्यक्रमाचा पाठपुरावा करत होते आणि काही झालं तरी डॉक्टर साहेब तुम्हाला यावंच लागेल, खर्डीचा कार्यक्रम करावाच लागेल. पक्षाचा कार्यक्रम असू द्या, पक्षाचा कार्यक्रम असला की बाळ्यामामाने येऊन सांगायचं डॉक्टर ते काही झालं तरी तो खर्डीचा आबांचा कार्यक्रम करावा लागेल. दिल्लीत भेटले तरी मामा हेच सांगणार.